जय सियाराम मंडळी, मी सेजल महादेव गावडे आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायीदिंडी 2025 जी निघाली आहे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने आणि संकल्पनेतून दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी रामानंद संप्रदायाच्या गोवा उपपीठ बायंगणी येथून. मंडळी, भक्तिरसात न्हावून गेलेले यात्रिकी पर्यावरण रक्षणाचा संदेश देत देत आता हळूहळू श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहेत. आणि आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025 म्हणजेच या दिंडीचा सलग 10वा दिवस आणि जवळपास आतापर्यंत 200 किलोमीटर एवढं अंतर पार करून आलेल्या ह्या पावलांना आता ओढ लागलेली आहे ती फक्त आणि फक्त सद्गुरू भेटीची. कारण याची देही याची डोळा तो आनंदोत्सव म्हणजेच आपल्या लाडक्या जगद्गुरुश्रींचा जन्मोत्सव साजरा करण्याची, पाहण्याची आणि अनुभवण्याची ती घडी आता समीप येऊन ठेपली आहे. चला तर मग आपणही पाहूयात आजच्या या दिवसाच्या पहिल्या सत्रातील दिंडीचा संपूर्ण प्रवास. जय सियाराम.
दिशा नुकत्याच उजळत होत्या. पूर्वेकडचे आकाश आता हळूहळू केशरी, गुलाबी, पिवळ्या अशा विविध रंगांच्या छटांनी उजळून निघाले होते. पाहता पाहता क्षितिजाची कडा सोनेरी होऊ लागली. अरुणोदय होत होता. त्यातच असणारा पक्ष्यांचा किलबिलाट आणि हवेतील ताजेपणा या सर्व गोष्टी मिळून निर्माण झालेल्या पहाटेच्या रम्य वातावरणात आता काकड आरतीचे स्वर घुमू लागले आणि अशा पद्धतीने दिवसाची सुरुवात अतिशय भक्तिभावाने झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
पुरोहितांच्या द्वारे यजमानांच्या हस्ते अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन करण्यात आले आणि त्यानंतर धुपारती संपन्न झाली. धूप अगरबत्तीचा सुवास चहूकडे दरवळत होता.
महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका सुंदर अशा विविध मनमोहक फुलांनी नटून सुसज्ज असलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आल्या. फुलांनी सजवलेला तो रथ म्हणजे जणू स्वर्गातून अवतरलेला एखादा स्वप्नरथच. फुलांची ती देखणी आरास म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याचे एक चालते बोलते रूपच वाटत होते. पण जेव्हा त्या रथामध्ये Jagadguru श्रींच्या सिद्ध पादुका विराजमान करण्यात आल्या तेव्हा तो रथ एखाद्या फुलांच्या मंदिरासारखा भासत होता. सकाळचे चहापान आटोपल्यानंतर वसुंधरा पायीदिंडीने पुढील नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
दिवाळीचा सण आलाय. सगळीकडे घराघरात सडा, रांगोळी, पणत्या, झगमगती रोषणाई अशा प्रकारे सर्वत्र लक्ष्मीच्या स्वागताची धामधूम चालू आहे. पण हे यात्रिकी मात्र त्यांच्या नारायणाच्या भेटीसाठी निघालेत. संपूर्ण जगासाठी समृद्धी म्हणजे सोनं, चांदी, पैसा, प्रतिष्ठा. पण या दिंडीमध्ये चालणाऱ्या प्रत्येक यात्रिकीसाठी समृद्धी म्हणजे काय असेल तर ते नामस्मरण, साधना आणि आपल्या गुरूंची दिव्य भेट.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
उपपीठांवरून पादुका नेणं निमित्त, परंतु अध्यात्मासोबतच संपूर्ण समाजाला पर्यावरण संवर्धनाबाबत समाजप्रबोधन करणं, अशा पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने, संकल्पनेने ही वसुंधरा पायीदिंडी सुरू करण्यात आली आहे. कारण त्या वसुंधरेचे संवर्धन झाले तरच माणसाचे संवर्धन होईल. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह झिजविती आपला सारा. त्यामुळे या वसुंधरा पायीदिंडीप्रमाणेच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने जनमसंस्थानाद्वारे कितीतरी सामाजिक उपक्रम विनामूल्य राबवले जातात. त्यामध्ये मरणोत्तर देहदान, अवयवदान, 24 तास महामार्गावर कार्यरत असणारी ॲम्ब्युलन्स सेवा, वेदपाठशाळा, रक्तदान, नर्सरी ते ग्रॅज्युएशनपर्यंतचं CBSE बोर्डाचं शिक्षण इत्यादी उपक्रम समाविष्ट आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
वाहतुकींच्या नियमांचे पालन करत आलेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे ती म्हणजे हरिओम स्नॅक्स कॉर्नर, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. या ठिकाणी यात्रिकींकरिता अल्पोपहाराची सोय करण्यात आली आहे. वेदिका मालकर्णीकर या सौभाग्यशाली अन्नदात्यांनी सकाळच्या या अल्पोपहाराचे अन्नदान केले आहे. त्यानंतर रथाजवळ पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन करण्यात आले आणि अशा या सात्विक प्रसादाचा आस्वाद घेऊन ही दिंडी पुन्हा पुढे मार्गस्थ झाली. आजच्या या काळात संपूर्ण विश्वावर आलेलं सगळ्यात मोठं संकट कुठलं असेल तर ते म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग, म्हणजेच वैश्विक तापमानवाढ. आधुनिकीकरणाच्या नावाखाली मानवाने निसर्गावर केलेल्या अतिरेकाचे विपरीत परिणाम आपल्याला आज दिसून येत आहेत. प्रचंड प्रमाणात चालू असलेल्या वृक्षतोडीमुळे वातावरणातील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होऊन कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत चालले आहे. पाण्याचे प्रमाण कमी होत चालले आहे. अचानकपणे कधी पाऊस पडतोय तर कधी अचानकपणे भरपूर ऊन पडतंय, तर कधी कधी या अतितापमानामुळे बर्फच काय वितळतोय. अशा प्रकारे निसर्गाच्या संपूर्ण ऋतुचक्रातच बदल झालेला आहे. जैवविविधता नष्ट होत चालली आहे आणि या सगळ्याची होत असलेली अपरिमित हानी माणसाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करीत आहे. वाढत्या प्रदूषणामुळे, हवामान बदलामुळे, शेतधान्य पिकवताना वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खतांमुळे माणसाला आज वेगवेगळ्या आजारांशी सामना करावा लागत आहे. आणि यासाठीच आज निसर्गाला, या वसुंधरेला वाचवणं, तिचं जतन करणं आपल्या सर्वांचंच म्हणजेच अखंड मानवजातीचं आद्य कर्तव्य आहे.
कारण ही वसुंधरा वाचली, तिचं संवर्धन झालं तरच माणसाला शुद्ध श्वास घेता येईल. त्यामुळे या सगळ्याचे भयंकर परिणाम आपल्या पुढच्या पिढीवर होण्याआधीच आपण सर्वांनी वेळीच सावध होऊयात आणि या वसुंधरेचं संरक्षण करूयात, असा गुरूंचा अमूल्य संदेश संपूर्ण मानवजातीला देत ही उपपीठ गोवा याप्रमाणेच उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक, उपपीठ तेलंगणा, उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर, उपपीठ मराठवाडा, उपपीठ मुंबई आणि उपपीठ पुणे अशा प्रकारच्या 7 पायी दिंड्या श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने चालल्या आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
गुरुनामाचा जयघोष करीत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे ती म्हणजे त्रिमूर्ती मंगल कार्यालय, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. अतिशय जल्लोषात उत्साहपूर्ण वातावरणात सुवासिनींनी औक्षण करून या दिंडीचे स्वागत केले व त्यानंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आल्या.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु
तदनंतर वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. यावेळी दुपारच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सर्व यात्रिकी आणि भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. खरोखरच अन्नदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान, ज्यामुळे समोरच्याचं मन आणि पोट दोन्हीही भूक शमल्यामुळे समाधानी होतं. त्यामुळे गुरूंच्या सिद्ध पादुका घेऊन चाललेल्या यात्रिकींना अन्न पुरवणाऱ्यांसोबतच महाप्रसाद वाटप करणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साहपूर्ण भाव दिसत आहेत. आत्ताच्या या महाप्रसादाचे अन्नदान करणाऱ्या अन्नदात्याचे नाव आहे राजेश्वरी राजेश भट. त्यांचे या सेवेबद्दल मनपूर्वक अभिनंदन. अशीच निरंतर सेवा आपणाकडून घडो हीच प्रेमळ प्रार्थना.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जय सियाराम मंडळी, आताच्या सत्राचा प्रवास इथेच संपतोय. आता हे यात्रिकी महाप्रसादानंतर काही काळ इथेच विश्रांती घेतील. आपणही थोडा वेळ विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात दुपार नंतरच्या सत्रामध्ये. जय सियाराम.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता.